भारत हिंदू बहुल देश असूनही अनेक ठिकाणी सरकारीकरण झालेल्या देवस्थानांच्या मालकीच्या भूमी परस्पर विकल्या गेल्याचे उघड झाले आहे. तसेच काही देवस्थान भक्तांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. शासनाने कह्यात घेतलेल्या काही मंदिरांमधील आर्थिक घोटाळे उघडकीस येत आहेत. नुकताच पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या प्राचीन दागिन्यांचे मूल्यांकन आणि त्यांच्या नोंदी नसल्याचे समोर आले आहे. प्रसादाच्या लाडूपासून गोशाळा, शौचालय, आगाऊ रक्कम यांसह सर्वत्र अनागोंदी कारभार असल्याचे समोर आले. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानात प्राचीन आणि मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने गहाळ झाल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. काही वर्षांपूर्वी कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवस्थानातही भूमी आणि दागिने यात मोठा घोटाळा झाला होता. मंदिरे हिंदूंच्या धर्मशिक्षणाची केंद्रे आणि हिंदूंना चैतन्य पुरवणारी असल्याने ती सरकारीकरणातून मुक्त करून पुन्हा भक्तांच्या ताब्यात देण्यासाठी समिती आंदोलन, निवेदन, याचिका यांसह विविध माध्यमातून लढा देत आहे. यापुढील काळात मंदिरांच्या पैशांवर डल्ला मारणार्‍यांना शासन होइपर्यंत समितीचा लढा चालू राहील, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता रमेश शिंदे यांनी केले.
जमिनीचा उल्लेख आला, आम्ही त्याचा भ्रष्टाचार काढला. मला एका चॅनेलवरती चर्चेला बोलवलं, 1200 एकराचा विषय होता. मग तो अँकर म्हणतो, आमचे झोपलेले हिंदू कसे, तो अँकर हिंदूच त्या चॅनेलवरचा म्हणाला, 1200 एकर म्हणजे पंढरपूरचं मंदिराला 1200 एकर जमीन फार श्रीमंत मंदिर नाही का हे? ते साऊथ इंडियातलं ते पद्मनाभ मंदिरानंतर हे फार श्रीमंत. म्हटलं बरोबर आहे. हे चहापानमध्ये सुरू होतं. म्हटलं मला हा कार्यक्रम परत सुरू झाला, ऑन एअर आला, लाईव्ह सुरू होता की परत हा प्रश्न विचार. त्यानं मला विचारतो, म्हटलं विचार. त्याने मला परत तो प्रश्न अख्खा महाराष्ट्र पाहत असताना विचारला की हे मंदिर श्रीमंत नाही का? मी म्हटलं बरोबर आहे. हिंदू बहुल देशामध्ये जिथे तेलंगणापासून, कर्नाटकपासून महाराष्ट्रातले भाविक जर आमच्या पंढरपुराला विठ्ठलाला पूजायला येत असतील आणि जर तुम्हाला ते 1200 एकर म्हणजे जास्त श्रीमंत वाटत असेल तर मला सांगा, देशामध्ये मुसलमान किती? अल्पसंख्याक ना? मग अल्पसंख्याक भारतामध्ये म्हणजे भारतामधल्या अल्पसंख्याक मुसलमानांची
ते 3 जानेवारी या दिवशी भवानीपेठ येथील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आयोजित हिंदू राष्ट्र जागृती सभेत बोलत होते. या सभेत सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती ख्याडे तसेच हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर यांनीही मार्गदर्शन केले. या सभेसाठी विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना, राजकीय पक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह इतर गावातील धर्माभिमानी हिंदू मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी शंखनादानंतर सद्गुरू स्वाती ख्याडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण केला. वेदमूर्ती सचिन व्यंकटेश सवाई गुरुजी, शैलेंद्र जोशी गुरुजी, नंदकुमार शिरसीकर गुरुजी, प्रथमेश क्षीरसागर यांनी वेदमंत्र पठण केले. तत्पूर्वी हिंदू जनजागृती समितीच्या कार्याचा आढावा सोलापूर जिल्हा समन्वयक राजन बुणगे यांनी मांडला. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन हिंदू जनजागृती समितीचे चैतन्य तागडे यांनी केले.